नमस्कार. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. या नवरात्रीमध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. ते आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करायचे आहे व नवरात्रीचे उपवास या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नये. तर त्या कोणत्या स्त्रियांनी उपवास करू नये याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत व आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवस काही नियमांचे पालन करायचे आहे, ते नियम कोणते आहे याबद्दल तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवरात्रीचा सण हा खूप पवित्र व सात्विकतेचं प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्री ही अगदी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. सर्वत्र नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये अनेक जण आपल्या घरामध्ये घट बसवतात आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असतात. तर आपल्या या सेवेमध्ये आपल्याकडून काही चुका होऊ नये त्यासाठी आपण काही नियमांचे पालन करणार आहोत. कारण यावेळी नवरात्री ही फक्त नऊ दिवस चालणार नाही तर ती दहा दिवस चालणार आहे आणि विजया दसरा अकराव्या दिवशी आलेला आहे. नवव्या नवव्या दिवशी न येता तो अकराव्या दिवशी आहे. हा एक शुभ योग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. तर मग यामध्ये कोणती तीथ आहे जी दोन दिवस येणार आहे? ती तीथ आहे तृतीया आहे. ती या वर्षी दोन दिवस चालणार आहे. दोन दिवस असणारी ती तीथ म्हणजे चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे. आणि म्हणूनच यावेळी महानवमी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहेत आणि या दिवशी दुर्गा देवीच्या शेवटच्या रूपाची पूजा देखील
सिद्धिदात्री देवीच्या रूपाची पूजा केली जाईल या दिवशी.
तसेच या दिवशी कन्यापूजनही तसेच या दिवशी बऱ्याच घरामध्ये कन्यापूजन सुद्धा केले जाते. भंडारा आणि हवन यासारखे विधी सुद्धा याच दिवशी केला जाणार आहेत. यावर्षी नवरात्री तिथ ही वाढणं हे खूप शुभ मानले जाते आहे, तर तीथ कमी होणं हे अशुभ मानले जाते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार या याचा अर्थ असा आहे की या येणारा काळ हा खूप शुभ असेल. दुर्गा देवी ही समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येईल. या वर्षी आपल्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल. म्हणून आपल्याला या नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची जी काही सेवा होईल, महालक्ष्मी, दुर्गा, रेणुका, तुळजाभवानी, सप्तशृंगी, कोल्हापूरची अंबा माता, जी काही सेवा होईल म्हणजे ती माता जगदंबा आपल्याला
जी तुमची कुलदेवता असेल तिची जेवढी सेवा करता येईल या नऊ दिवसामध्ये
जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती सेवा या नऊ दिवसामध्ये आपल्याला करायची आहे.
ही सेवा या नऊ दिवसामध्ये आपल्याला आवर्जून करायची आहे. नवरात्रीत सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्री उपवास. नवरात्रीचे नऊ दिवस उपवास घरातील महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुली सुद्धा कुमारिका नवरात्रीचे उपवास जे आहे ते करत असतात. हे उपवास कोणी नऊ दिवसांचे उपवास करतं तर कोणी उठता बसता करतं, म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करतो. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात. परंतु नवरात्रीमध्ये उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पालन केले पाहिजे आणि ज्यामध्ये या तीन स्त्रियांनी नवरात्रीचे उपवास चुकूनही करू नये. या नियमाबद्दल शंभर टक्के स्त्रियांना महिलांना माहिती नाही. त्यामुळे तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी सोडून जाईल, घरात गरिबी येईल, दारिद्र्यता येईल, मागे संकट अडचणी सुरू होतील. म्हणून अशा तीन स्त्रियांनी देवीचे उपवास करू नये. तर अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत त्यांनी नवरात्रीचे उपवास करू नये, तसेच नवरात्रीचे नऊ दिवसांमध्ये महिलांनी कोणते नियमाचे पालन करावे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माता लक्ष्मी, माता दुर्गा, माता तुळजाभवानी, माता रेणुका माता, सप्तशृंगी माता, कोल्हापूरची माता, मोठा देवी या सगळ्या साती देवींचा आशीर्वाद तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर सदा राहो असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट मध्ये जय माता दुर्गा किंवा तुमची जी कुलस्वामिनी असेल तिची कमेंट करा. नवरात्रीमध्ये आपल्याला काही चुका करायच्या नाहीये. या चुका आपण केल्या तर आपल्याला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ पुण्य प्राप्त होत नाही, तसेच आपले व्रत देखील आहे ते पूर्ण सिद्ध होत नाही. आपण या नऊ दिवसांच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा, पूजा, आराधना जी आहे ती करत असतो. त्यामध्ये आपण दुर्गा शक्तीचे पाठ असेल किंवा अखंड दिवा लावणं असेल किंवा देवीचा मंत्र जप असेल, काही ना काही सेवा आपण या नऊ दिवसांमध्ये नवरात्रीत करत असतो. तसेच आपण याबरोबर रोज आरती, नैवेद्य, माळ अशा सेवाही ज्या आहेत त्या करत असतो. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहे ते आपण घालायचे नाही. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहे ते आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण काळा रंग हा अशुभ आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे आहे ते घातले जात नाही. नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपल्या घरी घटस्थापना केलेली असते. अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो. त्यामुळे साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते.
आणि या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये वातावरण हे ते शांत आणि मंगलमय असतं. या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडणं, वाद विवाद, कलश, कटकट, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतरांशी खोटं बोलणे, वाद करणे, रागाने एकमेकांवरती विनाकारण चिडचिड करणे या गोष्टी ज्या आहेत त्या या नऊ दिवसांमध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहे. कारण नवरात्रीचे नऊ दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण जे आहे ते चुकूनही बिघडून द्यायचे नाही आहे. कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण भांडणं, कटकट, कृत्य करत असतो. आपल्याला केलेल्या सेवेचे फळ हे आहे तर ते मिळत नाही, म्हणून या गोष्टी टाळाव्या. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. घरामध्ये स्वच्छता असले तर तेथे देवीही आकर्षित होते. तसेच या नवरात्रीमध्ये आपल्या दारामध्ये आपल्या घरी कोणीही आलं तर त्यांना काहीतरी खायला द्यावे किंवा कोणी भिक्षुक आले असेल तर त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये, थोडंसं धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावा. या स्वरूपात आपल्या घरी साक्षात लक्ष्मी येऊ शकते. त्या ना कोणत्या स्वरूपात आपल्याला देवी चमत्कार दाखवू शकते. या नऊ दिवसांमध्ये एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवासीन स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांना सुद्धा काही ना काही खायला द्यायचं. तुम्ही त्यांना एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडी साखर देऊ शकता, गूळ देऊ शकतात, काही असेल ते आवश्यक तुम्ही देऊ शकतात. कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला घरामध्ये येईल हे सांगता येणार नाही. म्हणून या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो, आपल्या कुळाचार करत असतो आणि या त्यामुळे काही नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसात करायचे आहे. त्यामध्ये नऊ दिवसामध्ये दाढी करू नये पुरुषांनी, हातांची नखे कापू नये कोणीच, उपवास करणाऱ्या स्त्रीने लिंबू कापू नये. ज्या स्त्रिया उपवास नऊ दिवस करत असेल किंवा उठता बसता करत असेल त्या स्त्री पुरुषांनी चुकूनही नवरात्रीत लिंबू कापायचे नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली लिंबू कापण्याची तर तुम्ही ज्यांना उपवास नाही त्यांच्याकडून लिंबू कापून घेऊ शकतात. या नवरात्रीच्या नऊ दिवस संपल्यानंतर तुम्ही दाढी, कटिंग, नखे कापू शकतात किंवा नवरात्र चालू होण्याच्या आधीच तुम्ही ह्या गोष्टी करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाहीत. बरेचदा आपल्याला घट बसल्यानंतर स्त्रियांना महिलांना घट बसल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या आधी अडचण येते किंवा घट बसवल्यानंतर दोन तीन माळी झाल्यावर अडचण अडचण आली तर घरातील कोणत्याही घटाची पूजा किंवा घटमाळ पाणी असेल, पूजा असेल तर ती इतरांकडून तुम्ही करून घ्यायची आहे. आपल्याला काही अडचण प्रॉब्लेम आला तर आपण दुसऱ्याकडून तिथं दिवा, पाणी, माळ ही अर्पण करायची आहे देवीला, तसंच ठेवायचं नाहीये. तिथे तुमचा कुठंही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. अशा वेळी तुमच्या घरात कोणी पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोज पूजा आणि घटाला पा माळ पाणी केलं तरीही चालेल. नवरात्रीच्या नऊ दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशा वेळी कोणीही घराला कुलूप लावू नये. जर कुणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरात एक तरी व्यक्ती असायला हवी, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते. ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त जात असाल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी परत येत असाल तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वी दिव्याची कोजळी आहे ती काढून घ्यायची आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जायचं आहे. संध्याकाळमध्ये पुन्हा घरी आल्यानंतर ते हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचे आहे आणि वात कोजळी काढून घ्यायची आहे. जर तुमच्या घरी कोणी व्यक्ती नसेल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ दिवा लावून जाऊ शकतात. फक्त चोवीस तास घराला कुलूप लावू नये. आणि ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरलेले आहे त्यांनी शक्यतो दिवसा झोपू नये. दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगावर झोपू नये, जमिनीवर झोपावे असं म्हटलं जातं. गादीवर किंवा बेडवर झोपण्यापूर्वी टाळावे. तसेच या नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपल्याला चमड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीये. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल, कोणतीही वस्तू आपल्याला नऊ दिवस चमड्याची वापरायची नाहीये, कारण चमड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध मानल्या जातात. तसेच नवरात्रीत या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही महिलेचा अनादर करू नका. तसेच तर नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसांमध्ये तर आपण विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण नवरात्रीचा हा एक सण आहे की त्यामध्ये दुर्गा देवीचे नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती महिलांचा आदर करणारा असावा. त्यामुळे केवळ या नऊ दिवसांसाठी नाही तर दुर् दुर्गा देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. शक्यतो नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कांदा लसूण याचं सेवन करू नये चुकूनही. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचारीचे सुद्धा पालन करायचे आहे सांगितलेले आहे. त्यामुळे या नऊ दिवसात ब्रह्मचारीचे पालन पालन करावे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये किंवा नवरात्रीच्या नवमीच्या किंवा अष्टमीला कन्यापूजन करतात.
कन्यापूजनासाठी आपण दोन ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षापर्यंत मुली आपण बोलवाव्यात कन्यापूजनासाठी. मोठ्या मुली कन्यापूजनासाठी चालत नाही. दोन ते सात वर्ष किंवा नऊ वर्षापर्यंतच कन्यापूजनासाठी मुली पूजेसाठी चालतात. कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसती अशा मुली कन्या पूजनासाठी आपण कुमारिका म्हणून पूजायला चालतात. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुली कुमारिका म्हणून बोलवून आपण त्यांची पूजा करायची असते. आता आपण पाहूया नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत की पुरुष आहेत त्यांनी चुकूनही करू नये. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केले, कष्ट केले तरीही त्याचे फळ आहे तर ते मला मिळत नाही. तर या काही चुका आहेत ज्या आहेत तर त्या आपल्याकडून नकळत होत असतात. तर नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेची सेवा उपासना करत असताना आणि अशा वेळी जर स्त्रियांनी उपवास केले तर त्यांचे दोष जे आहे तर ते आपल्याला लागतात. त्यामध्ये पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतन करत असते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्यांचं वाईट कसं होईल यासाठी ती प्रयत्न करत असते, अशी स्त्री किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, सतत वाईट गोष्टी करत असते अशा स्त्रिया. तर अशा स्त्रियांनी ही चुकूनही नवरात्राचा उपवास करू नये. जर तुम्ही उपवास केला तरीही तुम्हाला त्या त्या उपवासाचे कुठलंही फळ आहे ते प्राप्त होणार नाही. या उलट त्याचे तुम्हाला वाईट परिणाम आहे तर ते सुद्धा भोगावे लागतात. त्यानंतर ज्यांची तब्येत खूप बारीक, अशक्त आणि वीक आहे त्यांनी सुद्धा उपवास करू नये. कारण या नवरात्रीचे उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपलं अजून त्रास होऊ शकतो, म्हणून या स्त्रियांनी सुद्धा उपवास करू नये. व ज्या स्त्रियांना वारंवार भूक लागते, शुगर असते, ज्यांना शुगर असते त्या स्त्रियांनी सुद्धा उपवास करू नये. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा तर अशा व्यक्तींनी सुद्धा स्त्रियांनी उपवास करू नये. जर तुम्ही उपवास केले तर त्याचे परिणाम वाईट होतील, परिणाम जे आहे ते तुम्हाला भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील करावा लागणार आहे. त्यामुळे अशा व्यक्तींनी सुद्धा नवरात्रीचे उपवास आहे ते करू नका. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहे ज्यांच्या अशा स्त्रियांनी देखील उपवास करू नये, कारण शरीराला पोषण गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्याला वाईट परिणाम होतील, तुमच्या बाळावर पण परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या नऊ दिवसात गर्भवती स्त्रियांनी उपवास करू नये. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केले तरी त्याचे तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. तसेच ज्या स्त्रिया स्थानपान करत आहात, ज्यांचे लहान बाळ आहेत, तर त्या अशा स्त्रियांनी सुद्धा नवरात्रीचे उपवास नऊ दिवस करू नये, कारण त्यांना जास्त कॅलरी, प्रथिने आणि द्रव्य पदार्थाची आहारात त्यांची आवश्यकता असते आणि जर तुम्ही उपवास केला तर दूध कमी होऊ शकते. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचे उपवास आहे ते आवर्जून टाळावे. पण ज्या स्त्रियांनी नऊ दिवस उपवास धरला आहे आणि त्यांना मासिक धर्म सुरू आहे, अशा स्त्रियांनी तुम्ही उपवास करू शकतात, काही हरकत नाही, उपवास करू शकता. फक्त तुम्हाला उपवास करायचे आहे. कोणतीही पूजा, घटस्थापना, देवीची पूजा ही जी आहे ती तुम्हाला करायची नाही, करता येणार नाही. तसेच ज्या घरामध्ये सुतक आहे तर अशा अशांनी चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकतात, व्रत करायला हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य आहे तो अर्पण करायचा नाहीये. पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जी काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल ती सेवा असेल ती करू शकतात. तर ही नवरात्रीबद्दल माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची जी बी कुलस्वामिनी असेल, जी बी कुलदेवता असेल ती तिच्या नावाचे कमेंट करा. जय माता लक्ष्मी, जय माता दुर्गा, जय तुळजा भवानी, जय माता रेणुका, जय माता सप्तशृंगी, जय कोल्हापूरची अंबिका माता, जय मोठा देवी माता. या सात देवींपैकी तुमची जे बी कुलदेवता असेल तर तिचे नावाने कमेंट करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.